आमचं आत्ताचं न्यूज चॅनल विशाल न्यूज चॅनल आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बाय ऑर बाय नागाई कम होई की नाही होईल म्हणजे चारशे रुपये डीएपी पोट पोत सोळाशे न घ्यायला दोन हजार चौदा ला नागर आपला आठशे रुपये कर होता आता हा कसं वाटतंय आता कसं वाटतंय <laughs> तुमच्या घरच्याला विचारा की आठवड्याचा बाजार दोन हजार चौदा जर तुमचा शंभर रुपये होत वाटा तर आज किती रुपये ला लागायला लागले किती पट्टीनं <laughs> माझ्या मोदी साहेबांचं भाषण आहे का एका अजून <laughs> तैयार नहीं काल मोदी के बोल लेता हूं महंगाई का मां तेरी तीन सजा सिंह तरह उल्टाई रही बाग तेरी मां बोलने के लिए तैयार नहीं इनका अहंकार इतना है महंगाई के लिए एक शब्द बोलने को तैयार नहीं है मरो तो मरो आपका नसीब अरे गरीब के घर में चूल्हा नहीं जलता है बच्चा रात रात रोता मां आंसू के सोती है और देश के नेताओं को गरीब की परवाह तक नहीं है यह गरीबी का हाल कर दिया है चार तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना उसको जरा नमस्कार करके जाइए गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है याद करके जाइए कैसी तक माराई थी चारशेला सिलेंडर होतं कावा म्हणते महागाय आणि मतदानाला जातो कर, काय करा पाया पाण्या सिलेंडरच्या अन्मग जावा आता चारशे नक्की कितक्याला गेलोय हा आता साठ अंतराट वर झाला शिगडीला पुढे सिलेंडर घेऊन जावं मताला त्याला काय का नाही बाईर बहिण ना सबसे ज्यादा जो खाएगा उसको भाजपा में ईडी का धाक दे के लूंगा का ज्यादा पुनः आता पूरा ग्रीन सिटी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है कशी जत मारायची सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप अजित पवारावर तीच अजित पवार पाचव्याच दिवशी त्यांच्याच मंत्रिमंडळात त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर उपमुख्यमंत्री खातं कोणचं अर्थ खातं म्हणले याला खायचं चांगलं माहिती याला द्या म्हणजे ही परिस्थिती आहे सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याची चौकशी पण आणि तिकडे केजरीवाल विरोधात आहे तर त्याला कुठं झाकलंय पटतय गाव तुम्ही जर सगळ्याला जेलमध्ये घातला असतं सगळ्याला समान न्याय दिला असता तर आम्ही तुमचं सुद्धा पाय धुवून पाणी प्याला असतो मान्य केलं असतं मोदी साहेब पण तुमचं भ्रष्टाचार जे आहे ती निवडक आहे भावना भावनाताई गवळी प्रताप सरनाईक यांच्यावर चौकशी झाली शिंदे गटात गेले की चौकशी बंद ही एकनाथ शिंदे मी सुखासुखी गेलेलं नाही त्याला ईडीची जबाब दिला आणि पुन्हा गेल ती आणि अजित पवार तर गेले काय कशामुळे सगळं खेळत असलंय मला मला वाटतय आम्ही बरी हो आमच्याकडे जर यांचं आणलेलं गबाळ असतं तर आम्ही सुद्धा स्वच्छ व्हायला पालत तिकडेच पाडलं असत ज्या अर्थ्या आम्ही तिकडे पालतं पाडलं नव्हतं त्या अर्थ्या आम्ही कुणाच्या बापाला नाही घाबरायचं कारण नाही कारण आपण इमानदार आहे आणि म्हणून इथं ठाम खोट्टा रवून बसलो घाबरतच नाव बांधवानो ही परिस्थिती आहे मग ना खाऊंगा ना खाणे दूंगा कुठं चुलीत गेलं ही विचार तुम्ही करणं गरजेचं आला तर नोकऱ्या नोकऱ्या दिसतात नाही का तुम्ही जरा जाता पुन्हा लवकर सगळी आता वर्षाला दोन कोटी नोकऱ्या म्हणल्यावर दहा वर्षाचे वीस कोटी झाल्या हो आता मला तुम्हाला विचारायचं आहे वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जी पुण्याला येणार होता दोन लाख पवाराला नोकऱ्या मिळत होता कुठे गेला भाषणाचा आहे भरजो दादा नाही का गुजरातला नि आला आमच्यावर का पोटावर पाय दिला काय अवस्था झाली या पोरावाची विचारा काय अवस्था विचारा पोरावाची नोकरी आहेत तर पाहुणे येलेत का कुणी भाकर टेक नाही कोणी भाकर टेक ना आता एक काम करा बघव्या कापडाचा तागा मागवा आपण कापडं घालू बघवी आणि देऊ एक दीक्षा बांब हे बनायचो साधू एक साधू अशी परिस्थिती आपली झालेली आहे तुमचं आमचं आत्ताचं न्यूज चॅनल मी विश्वविशाल न्यूज चॅनल आजच चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब